हिप्परगा तलाव ओव्हरफ्लो झाल्याने पाणी थेट सोलापूर धुळे महामार्गावर आल्याने वाहनचालकांची मोठी अडचण होत आहे.
सोलापूर जिल्ह्यात गेल्या काही तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचून वाहतुकीवर परिणाम झाला आहे. सोलापूर जवळील हिप्परगा तलाव ओव्हरफ्लो झाल्यानं तुळजापूर नाका परिसरातील ओढा भरून वाहू लागला. या ओढ्याचं पाणी थेट सोलापूर धुळे महामार्गावर आल्यानं वाहन चालकांची मोठी अडचण झाली. तुळजापूरकडून सोलापूरकडे येणाऱ्या वाहनांची गती संथ झाली असून महामार्गावर लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. पाण्याचा जोर वाढल्यानं काही वाहनांना पुढे जाणंही कठीण बनलं आहे. त्यातच सोलापूर पुणे महामार्गावरील सर्व्हिस रोड देखील पाण्याखाली गेल्यानं वाहतुकीचा मोठा बोजवारा उडाला आहे. प्रशासन आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक नियंत्रणाकरता पथकं तैनात केली आहेत. प्रवाशांना सुरक्षिततेसाठी सावधगिरी बाळगण्याचं आणि आवश्यक असल्याशिवाय प्रवास टाळण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. हवामान खात्यानं पुढील काही तासांसाठी जोरदार पावसाचा इशारा दिल्यानं परिस्थिती अधिकच बिघडण्याची शक्यता निर्माण झाली आहे.